नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर न्यूज पाहत असाल, बातम्या पाहत असाल, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर तुम्ही पाहिलं असेल मुंबई गोवा महामार्गाचं काम चालू आहे, चौपदरीकरण करण्याचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना काही ठिकाणी रोडचं हे काम पूर्णसुद्धा झालं आहे, परंतु ज्या ठिकाणी पूर्ण झालं आहे त्या ठिकाणचं जे स्ट्रक्चर होतं, बांधकाम होतं, ते पावसाळ्यामध्ये आता आरताना पाहायला भेटतं, कुठेतरी तडा जातो आहे, कुठेतरी रस्ता वाहून जातो, अशा प्रकारच्या घटना होतात. तर यासाठी काय करायला पाहिजे होतं, त्यासाठी तटबंदी करायला पाहिजे होती, भिंती वगैरे बांधायला, संरक्षण भिंत बांधायला गरज होती, पण अशा प्रकारचं काहीच नाही. मग यांच्या या काम करतात त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं आहे. तर असाच एक हा दुसरा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सुद्धा पाहायला भेटतं आहे हा जो रोड खचला आहे, हा जो ब्रिज आहे तो वाहून गेला आहे, तो अपघात कुठं झाला आहे, महाड मोटेला विसावा त्या ठिकाणी हा अपघात झाला आहे. म्हणजे हे जो रस्ता खचला आहे तो ही घटना तिथे घडली आहे. तर मग अशा प्रकारचा जर विकास असेल तर भविष्यामध्ये हा जो रोड बनवला जातो आहे तर येणाऱ्या अजून काही पावसाळ्यात, अजून पावसाळ्याचे दिवस बाकी आहेत, तर खरोखर टिकणार का, असा प्रश्न प्रत्येक कोकणवासी आणि मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मनात निर्माण होतो. कारण विकास करायचा म्हणताय, विकास करताय 100% गॅरंटी, मग ही गॅरंटी तुमची अशीच असते का? कारण ज्या पद्धतीने यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं आहे त्याच पद्धतीने सुद्धा रस्तेसुद्धा फुटायला लागले, अशा अनेक प्रकारच्या लोकांनी कमेंट केल्या आहेत. कारण हेच फुटायला लागले तर रस्ते कसे नाही फुटणार, अशा अनेकांनी कमेंट केल्या आहेत. तर साहजिकच लोकांचा राग अनावर होणार, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही लोकांना त्रास देऊन खरोखरच लोकांचं जाण्या येण्यासाठी तुम्ही ते बंद केलं होतं, कारण जे काम चालू होतं त्यासाठी लोकांनी त्रास सहन केला, परंतु जर तुम्ही ते निर्माण केल्यानंतर जर लोकांना त्याचा योग्य वापर करता येत नसेल किंवा लोकांना तो वापर करण्याआधीच जर ते तुमची कामाची जी प्रवृत्ती आहे, काम करण्याचं जर तुमचं जे स्ट्रक्चर आहे जर ते खराब होत असेल तर मग साहजिकच प्रवासी त्यावरती संताप व्यक्त करणार. तर या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. आणि अशा प्रकारचा जर विकास होत असेल तर मग हे प्रशासन आहे, जे ऑडिटर आहे ते ऑडिटर काय करतात, अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. कारण ज्या पद्धतीनं कोणतंही काम असतं त्या कामाचं पहिलं स्ट्रक्चर कसं असतं, त्याचं ऑडिट होतं, किंवा ज्या पद्धतीने काम केलं जातं, कशा पद्धतीने काम केलं जातं, त्याची क्वालिटी काय हे सुद्धा चेकिंग केलं जातं, त्याची ऑडिट असतात. मग हे ऑडिटर काय करतात, कुठेतरी पैसे काढून घेतात का, किंवा हे ऑडिटर किंवा कुठेतरी हप्ते वसूल करतात का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. कारण अशा प्रकारची कामं जेव्हा समोर येतात तेव्हा सर्व घोटाळे असतात कुठेतरी, म्हणूनच अशा प्रकारची कामं घडतात. मग ऑडिट वगैरे सर्व होत असताना अशा प्रकारचे प्रकार घडतात का, असा प्रश्न अनेक कोकणवासियांनी तसेच मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या लोकांनी उपस्थित केला. ते येणाऱ्या काळात सरकार यावरती काहीतरी निर्णय देईल, सरकारने नक्की काय हा विकास आहे हे सुद्धा स्पष्ट करतील ही अपेक्षा करूया. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.